आता महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय वाईट बातमी समोर आलेली आहे लाडकी बहीण योजनेबाबत. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. एक नवीन GR काढण्यात आलेला आहे. त्या GRच्या माध्यमातून ही बातमी समोर आलेली आहे की लाडक्या बहिणींसाठी आता मुख्यमंत्री यांनी एक GR काढलेला आहे. त्या GR मध्ये काय लिहिलं आहे तुम्ही इथं पाहू शकता.
ज्या महिलांकडे 2 कागदपत्र नसतील अशा महिलांना आता 4200 रुपये मिळणार नाही, ते देखील पुढचे जे हप्ते असणार आहे ते सुद्धा त्यांना मिळणार नाही. आता कोणते ते 2 डॉक्युमेंट आहे ते आपण सर्वात अगोदर बघूया. लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला हप्ता भेटतोय, पण जरी 2 कागदपत्र तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला आता यापुढे हप्ताही भेटणार नाही आणि हे जे आत्ताचे 4200 रुपये तुम्हाला मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. म्हणून जाणून घेऊया की कोणते ते 2 डॉक्युमेंट आहे ते लगेच तुम्हाला सादर करावं लागतील. ते बघूया कोणकोणते ते डॉक्युमेंट आहे. सर्वात अगोदर तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेचं एक मोठं अपडेट समोर आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता महिलांना ही 2 कागदपत्र सादर करावे लागतील. ज्या महिलांकडे 2 कागदपत्र नसतील त्यांना लाडकी बहीण योजनेचे पुढचा हप्ता अजिबात मिळणार नाही. आपणास ठाऊक आहे की Ladki bahin yojana अंतर्गत 2 कोटी 40 लाख महिलांना आतापर्यंत त्यांनी अर्ज भरलेला आहे. त्यांचे अर्ज अप्रूव्ह म्हणजेच मंजूर सुद्धा झालेले आहे. परंतु काही किरकोळ महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग दाखवत आहे, म्हणजेच ते अर्ज आता रिव्ह्यूमध्ये दाखवत आहे. त्यांचे अर्ज लवकरच मंजूर होतील, म्हणजे त्यांचे सुद्धा अर्ज लवकरच मंजूर करण्यात येणार आहे. परंतु आता मात्र ज्या ज्या श्रीमंत महिला होत्या त्यांनी सुद्धा या योजनेचा फॉर्म भरला आहे, तर त्यांना आता या योजनेचा फॉर्म भरत असताना त्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. अशा महिलांना योजनेतून वगळण्यास सुरुवात केली जाणार आहे. ही योजना फक्त आणि फक्त गरीब महिलांसाठी होती, परंतु काही श्रीमंत महिलांनी, अनेक मध्यमवर्गीय महिलांनी या योजनेचा फॉर्म भरला आहे आणि या योजनेच्या माध्यमातून त्यांनी पैसे देखील त्यांच्या खात्यात जमा केले आहेत. त्यांना सुद्धा आता हे पैसे जमा करावे लागेल, त्यांच्याकडून आता वसुली सुद्धा करण्यात येणार आहे. आता त्यांना साहेबांनी कसं सूचना देऊन टाकली, आता राज्य शासनाने खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो निर्णय म्हणजे हे 2 कागदपत्र तुमच्याकडे असतील तरच महत्त्वाचं आहे. जर हे 2 कागदपत्र तुमच्याकडे म्हणजेच 2 डॉक्युमेंट जर तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला इथून पुढे योजनेचा एकही हप्ता मिळणार नाही. आता काय ते कागदपत्र असणार आहे, कोणाला ते कागदपत्र जमा करावं लागणार आहे, यावर मोठी माहिती बघू शकता. आणि सोबतच जर तुम्ही आमचे हात बळकट केले, लाडक्या बहिणींनी आमचे हात जर बळकट केले, आम्हाला जर ताकद दिली तर आम्ही 1500च्या ऐवजी 2000 रुपये देऊ, 2000च्या ऐवजी 2500 देऊ, अडीचशे आम्ही 3000 सुद्धा करणार, हे सुद्धा त्यांनी आचारसंहिता चालू असताना त्यांच्या भाषणमध्ये त्यांनी सांगितलं होतं. त्याचप्रमाणे शासनाने आता 1500 रुपयावरनं हा हप्ता आता 2100 रुपयावर केला आहे. बघा, आता 1500च्या ऐवजी तुम्हाला 2100 रुपये जे भेटतंय ते आता जे त्यांनी आचारसंहिता चालू असताना बोललं होतं त्यावरूनच तुम्हाला आता 2100 रुपयाचा हप्ता मिळतोय. काल संध्याकाळी 6 वाजल्यापासून हे हप्ते महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता काल संध्याकाळपासून 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुद्धा झालेले आहे. आता कोणते ते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. सर्वात कमी लोकसंख्या असलेले 10 जिल्हे शासनाने निवडले आणि त्या ठिकाणी 30 लाख महिलांना आतापर्यंत त्यांच्या बँक खात्यात 2100 रुपयाचा हप्ता जमा करण्याला सुरुवात सुद्धा केलेली आहे. बघा, तर राज्य सरकारने याला योजनेला सुरुवात करून 2100 रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्याची सुरुवात सुद्धा केलेली आहे. आता तुम्हाला देखील, तुम्ही जर या जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला सुद्धा पैसे भेटले असतील. ते दोन कागदपत्राबद्दल पण आपण जाणून घेऊया, कोणकोणते ते दोन कागदपत्र लागणार आहे. पण या जिल्ह्यात जरी तुम्ही राहत असाल आणि जर तुम्ही ते दोन डॉक्युमेंट जमा केलं नसेल तर तुम्हाला सुद्धा मोठी अडचण येणार आहे. ती अडचण तुम्ही दुरुस्ती करण्यासाठी आत्ताच्या आत्ता तुम्हाला हे दोन कागदपत्र जमा करावेच लागणार आहे. ठीक आहे. आता अनेक महिलांचे त्या ठिकाणी कमेंट करत होत्या की आम्ही तर त्या जिल्ह्यात राहतो परंतु आम्हाला पैसे आलेच नाही. बघा, तुमची कमेंट येते की सर आम्ही या जिल्ह्यात राहतो तरी देखील आम्हाला पैसे आले नाही. तर हे दोन कागदपत्र तुम्ही जमा केले नसेल म्हणून तुम्हाला आतापर्यंत पैसे आले नसतील. तर आता अशा महिलांसाठी त्या जिल्ह्याच्या नावेसुद्धा तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, आता तुम्हाला ते जिल्हे दाखवतो, त्या जिल्ह्यांचे नावसुद्धा तुम्हाला सांगतो. या जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला पैसे येणार आहे. ठीक आहे, तर महिलांची तक्रार करत होत्या की आम्हाला पैसे आलेले नाही. तर ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरत असताना जे डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले आहे त्या डॉक्युमेंटचे पुनर्पडताळणी चालू आहे. बघा, आता तुम्ही जे डॉक्युमेंट सबमिट केले आहे त्याचं पुनर्पडताळणी चालू आहे. ज्या ज्या महिलांचे चुकीचे फॉर्म भरले, चुकीचे कागदपत्र सादर केले, अशा महिलांना याचा मोठा फटका बसतोय. तर बघा, या 10 जिल्ह्याची तर मी नाव सांगतो, ते दोन कागदपत्र कोणतं लागणार आहे ते सुद्धा सांगतो आणि 10 जिल्ह्याचे नाव सुद्धा सांगतो, कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप झाले. ठीक आहे, आता बघूया अपडेट काय आले आहे. साहेबांनी दोन कागदपत्र कसं सांगितलं आणि कोणत्या 10 जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झालेले आहे. त्यापूर्वी तुम्हाला एक मोठी बातमी सुद्धा देतो की केवळ लाडकी बहीण योजनेवरच विसरून राहू नका. शासनाच्या अनेक योजना येत आहे, त्यातून लोक लाखो रुपये कमवत आहेत. तुम्ही सुद्धा शांत बसू नका. लाडकी बहीण योजनेसोबतच विश्वकर्मा योजना असेल किंवा लखपती दीदी योजना असेल, असे अनेक योजना आहे ज्यातून मोफतच सायकल मिळत आहे, मोफत स्कूटी मिळत आहे.
मुलींच्या नावाचे 1 लाख रुपये ठेव शासनाकडून दिली जात आहे. मोफत शिलाई मशीनसुद्धा दिली जात आहे. तुम्हाला माहिती आहे, मोफत शिलाई मशीनसुद्धा देण्यात येत आहे आणि त्यावरच तुमचा रोजचा स्वयंपाक करण्यासाठी सोलर किटसुद्धा मिळत आहे. बघा, तुमच्या रोज स्वयंपाक करतात तेव्हा तुम्हाला एक सोलर किटसुद्धा देण्यात येणार आहे. जर या योजना तुम्हाला ठाऊक नसतील आणि जर या योजनेबाबत लाभ घ्यायचा असेल, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमच्यासाठी जी पण नवीन योजना येते सर्वात अगोदर मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. म्हणून व्हिडिओला लाईक करून घ्या. सर्व योजनेबद्दल मी अपडेट देत राहतो. ठीक आहे, आता बघूया कोणकोणते ते कागदपत्र आहे आणि कोणकोणते ते जिल्हे आहेत त्यामध्ये पैसे वाटप झाले. सर्वात अगोदर बघूया कोणते ते जिल्हे आहेत ज्यामध्ये पैसे वाटप सुरू आहे.
सर्वात पहिला जिल्हा आहे नाशिक. बघा, नाशिकमध्ये पैसे वाटप आज होणार आहे. दुसरा जिल्हा आहे तो संभाजीनगर. तुम्ही जर संभाजीनगरमध्ये राहत असाल तर आज तुम्हाला पैसे जमा होतील. तिसरा जिल्हा आहे तो जळगाव. जळगाववाल्यांसाठी पण आनंदाची बातमी आहे, जळगावला सुद्धा आज पैसे जमा होणार आहे. नागपूरला सुद्धा आज पैसे जमा होतील. रत्नागिरीला सुद्धा पैसे जमा झालेले आहे आणि आज देखील पैसे जमा होणार आहे. पुढचा जिल्हा आहे तो गडचिरोली. गडचिरोलीमध्ये जर राहत असाल तर तुमच्यासाठी पण आनंदाची बातमी आहे, आज तुम्हाला सुद्धा पैसे जमा होणार आहे. आता तुम्ही जर या 6 जिल्ह्यांपैकी राहत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचे जिल्हे पाहूया आपण. बघा, सातवा जिल्हा आहे तो पालघर. पालघरवाल्यांसाठी पण आनंदाची बातमी आहे, आज पालघरमध्ये सुद्धा पैसे जमा होतील. लातूरमध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहे आणि आज देखील लातूरमध्ये पैसे जमा होणार आहे. पुढचा जिल्हा आहे तो बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, तुम्हाला देखील आज लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झालेला आहे. आणि पुढचा जिल्हा आहे तो नांदेड. नांदेडमध्ये सुद्धा आता पैसे जमा होणार आहे. तुम्ही जर या 10 जिल्ह्यांपैकी राहत असाल तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पैसे जमा झाले की नाही.
आता बघूया की कोणते ते 2 डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला सादर करावे लागतील, त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत पैसे भेटलेले नसतील. 2 डॉक्युमेंट आपल्याला सादर करायचे आहे. तुम्हाला आठवत असेल की आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आपण हमीपत्र भरून दिलेलं होतं. तुम्हाला माहिती आहे, लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरत असताना हमीपत्र तुम्ही भरलेलं असेल. आपण सांगितलं होतं की आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती म्हणजे माझ्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न कुटुंबातील जेवढ्या व्यक्ती आहेत त्यांचे रेशन कार्डवर ज्यांचे नाव आहे त्या सगळ्या माणसांचं मिळून एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही. आपण त्या ठिकाणी हमीपत्र लिहून दिलं होतं, गॅरंटी दिली होती. परंतु अनेक महिलांनी परंतु अनेक महिलांनी ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे आणि या एक प्रकारचा स्कॅमच आहे, म्हणजे एक प्रकारचा फ्रॉडच आहे. तर अशा महिलांकडून आता पाठीमागच्या पैशांची तर वसुली लावली जाईल, सोबतच आता त्यांचा पुढचा हप्ता सुद्धा मिळणार नाही. तर आता हे शासन ठरवणार तर कसं आहे बघा, शासनाकडून तुमचं बँक अकाउंटची सगळी माहिती आहे. तुम्ही पाहिलं असेल मागच्या आठवड्यामध्ये शासनाने संजय गांधी निराधार योजनेच्या विषयी लाडकी बहीण योजनेचे पोर्टल वरतील माहिती जाहीर केली होती. तुम्हाला माहिती आहे संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून याच्या पोर्टलवरनं ही माहिती गोळा करण्यात आली होती. तुमच्या फॉर्ममध्ये तुमच्या नावापुढे तुमच्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतोय की नाही हे त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट नमूद दिलं होतं. आणि आता ज्यांच्या नावापुढे होय असेल हो त्यांना संजय गांधीचे 1500 रुपये मिळत आहे. अशा प्रकारच्या महिलांना इथून पुढे 1 रुपया सुद्धा मिळणार नाही. शक्यता तर अशी सुद्धा आहे पाठीमागील त्यांचे जे 7,500 रुपये मिळाले तर ते सुद्धा त्यांच्याकडून वसुली करण्यात येणार आहे. आता पहिलं जे तुमचं डॉक्युमेंट होतं ते म्हणजे तुम्ही 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल तरच तुम्हाला त्या योजनेचा फॉर्म भरला असेल आणि पैसे तुम्हाला भेटत असतील. तर पुढे बघा माहिती काय आली आहे. तर अशा महिलांकडून संजय गांधी निराधार योजनेचे पुढचे हप्ते येणार आहे, ते पुढचे हप्ते थांबवले जातील. म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पण हप्ते थांबवले जातील आणि संजय गांधी निराधार योजनेचे पण हप्ते थांबवले जातील. अशा महिलांनी ज्यांनी सरकारला धोका दिला त्यांच्यासाठी खूप वाईट आहे. त्यांनी डबल हप्ता घेतलेला आहे, संजय गांधी निराधारचा पण घेतला आणि लाडकी बहीणचा पण घेतला. अशा महिलांना आता पुढे त्यांना संजय गांधी निराधार योजनेचे पण पैसे बंद होतील आणि लाडकी बहीण योजनेचे पण पैसे बंद होणार आहे. आता पुढचं जे एक मेन इम्पॉर्टंट डॉक्युमेंट येतं ते म्हणजे इन्कम टॅक्सचा फॉर्म. एक फॉर्म देखील तुम्हाला माहीत होता की इन्कम टॅक्स तुमच्या कुटुंबामध्ये, ठीक आहे, तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरते, तुमचं नवरा असो, तुमचं सासरा असो किंवा तुमची सासू असू द्या, जर तिने कधी इन्कम टॅक्स भरला असेल तर अशा देखील कुटुंबांना अजिबात अधिकार नाही की तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी हप्ता मिळावा. म्हणजे यांना सुद्धा हप्ता देण्यात नाही ज्यांनी इन्कम टॅक्सचा फॉर्म भरला असेल, म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये असं कोणी व्यक्ती असेल ज्यांनी इन्कम टॅक्सचा फॉर्म भरला असेल त्या व्यक्तीला देखील आता लाडकी बहीण योजनेचा पैसे मिळणार नाही. म्हणजे तुमच्या कुटुंबात कोणी व्यक्ती असेल त्यांनी इन्कम टॅक्स भरला असेल तर तुम्हाला देखील पैसे मिळणार नाही. असं हे दोन इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे. जर यामध्ये जर तुमचं काही त्रुटी असेल तर ते त्रुटी तुम्ही दुरुस्ती करून घ्या, तरच तुम्हाला लाडकी बहिणींचा 2100 रुपयाचा हप्ता म्हणजे 4200 रुपये तुम्हाला मिळणार आहे. जर तुमचं याबद्दल काही असेल, शासन याची पडताळणी करतंय, पडताळणीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुमचे लाडकी बहीण योजनेपासून अपात्र ठरणार आणि वसुलीसुद्धा तुमच्याकडनं केली जाणार आहे. असं नवनवीन माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा, जे नवीन अपडेट येईल लगेच तुम्हाला पाहायला भेटून जाईल. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.